नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध थोर पुरुषांच्या जयंतीनिमित्त माहितीपूर्ण व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे पूर्ण नाव बाळ केशव ठाकरे असे होते. त्यांचा जन्म 23 जानेवारी 1926 रोजी पुण्यात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव केशव सीताराम ठाकरे तर आईचे नाव रमाबाई केशव ठाकरे असे होते. मीनाबाई ठाकरे या त्यांच्या पत्नी होत्या. ठाकरेंनी सर्वप्रथम एक व्यंगचित्रकार म्हणून सामाजिक प्रश्नांवर भाष्य करण्यास सुरुवात केली. 1950मध्ये ते फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून रुजू झाले. पुढील काळात त्यांनी ज्येष्ठ व्यंगचित्रकार R. K. Laxman यांच्या समवेतही काही काळ काम केले. नंतर काही कारणास्तव बाळासाहेबांनी नोकरी सोडून स्वतःचे मार्मिक हे व्यंगचित्रात्मक साप्ताहिक सुरू केले. मराठीतील हे पहिले व्यंगचित्र साप्ताहिक ठरले. मुंबईत मराठी माणसावर होणारा अन्याय दूर करण्यासाठी ठाकरेंनी 1966मध्ये शिवसेनेची स्थापना केली. शिवसेनेचा पहिला मेळावा 30 ऑक्टोबर 1966 रोजी शिवतीर्थ मैदानावर संपन्न झाला. त्यांनी घेतलेल्या हिंदुत्ववादी भूमिकेमुळे ते हिंदू हृदय सम्राट झाले. त्यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक सभा गाजवल्या. ते मराठी तरुणांच्या गळ्यातील ताईत बनले. मुंबई, महाराष्ट्र आणि राष्ट्रीय राजकारणातही त्यांनी आपला वेगळा ठसा उमटवला. 17 नोव्हेंबर 2012 रोजी मुंबईत मातोश्री या निवासस्थानी त्यांचे निधन झाले. कोणासाठीही न थांबणारी मुंबई या दिवशी मात्र निस्तब्ध झाली. त्यांचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी जनसागर उसळला होता. त्यांच्या जीवनावर आधारित अनेक चरित्रग्रंथ लिहिले गेले आहेत. त्यांच्या जीवनावर आधारित ठाकरे नावाचा चित्रपट हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषात 25 जानेवारी 2019 रोजी प्रदर्शित झाला होता. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.